केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. किनवटमध्ये महायुतीचे उमेदवार भीमराव केराम यांचा दुसऱ्यांदा ऐतिहासिक विजय, माजी आमदार प्रदीप नाईक पराभूत, तर भीमराव केराम यांना मंत्रिपदाची संधी मिळणार का, असा सवाल येथील जनता करीत आहेत. त्र्याऐंशी किनवट विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीचे निकाल तेवीस नोव्हेंबर रोजी घोषित झाले असून महायुतीचे उमेदवार भीमराव केराम यांनी ब्याण्णव हजार अठ्ठावीस इतके मतदान घेऊन दुसऱ्यांदा ऐतिहासिक विजय मिळविला आहे. या विजयाचा सर्वत्र जल्लोष साजरा करण्यात आला असून यावेळेला महायुती सरकारमध्ये भीमराव केराम यांना मंत्रिपद मिळणार का, असा सवाल जोर धरू लागला आहे. त्र्याऐंशी किनवट विधानसभा मतदारसंघासाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान झाले होते. दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी किनवट येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण झाली. सकाळी सात वाजता मतमोजणीला प्रारंभ झाला. सायंकाळी पाच वाजेपासून एकूण चौदा टेबलावर चोवीस फेऱ्यामध्ये मतमोजणी प्रक्रिया झाली. यावेळेला एकूण सतरा उमेदवार रिंगणात होते. महायुतीचे भीमराव केराम व महाविकास आघाडीचे प्रदीप नाईक यांच्यात तुल्यबळ लढत झाली. चौदाव्या फेरीपर्यंत प्रदीप नाईक आघाडीवर होते. त्यानंतर त्यांची पिछेहाट सुरू झाली. ती अंतिम फेरीपर्यंत कायम राहिली. पाच वाजेपर्यंत हाती आलेल्या निकालावरून भीमराव केराम यांना ब्याण्णव हजार अठ्ठावीस मते तर त्यांचे प्रतिस्पर्धी प्रदीप नाईक यांना शहाऐंशी हजार तीनशे एकोणऐंशी इतकी मते मिळाली. चुरशीच्या लढतीत भीमराव केराम हे पाच हजार सहाशे एकोणपन्नास इतके मताधिक्य घेऊन विजयी झाले. प्रचाराच्या रणधुमाळीत सर्वत्र तुतारीची चर्चा झाली असली तरी निकाल मात्र कमळाने बाजी मारली असून किनवट विधानसभेतील भीमराव केराम यांचा हा दुसरा विजय आहे. या विजयानंतर महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेसमोर एकच जल्लोष साजरा केला. तर किनवट शहरातील प्रमुख चौकात फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात आली. या निवडणुकीत माजी आमदार प्रदीप नाईक यांनी आपली संपूर्ण राजकीय प्रतिष्ठा पणाला लावली होती, परंतु तुल्यबळ लढतीत त्यांना पराभव पत्करावा लागला.
किनवट विधानसभेसह महाराष्ट्र राज्यात महायुतीने एकतर्फी विजय प्राप्त केला असून महायुतीच्या मंत्रिमंडळात किनवटचे आमदार भीमराव केराम यांना मंत्रिपदाची संधी मिळणार का, असा चर्चेला चर्चेचा जोर धरू लागला आहे. किनवट विधानसभा मतदारसंघ हा आदिवासी दुर्गम मागास म्हणून ओळखला जातो. या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी भीमराव केराम यांना मंत्रिपद मिळणार का, याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.
Mahayuti आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून पक्षाने ज्या विश्वासाने मला उमेदवारी दिली होती, त्या विश्वासाला पात्र राहण्याच्या दृष्टिकोनातून माझ्या भारतीय जनता पार्टीचे सगळे माझे नेतृत्व करणारे नेतृत्वापासून ते ग्रामीण भागातल्या सर्व कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या सगळ्याच लोकांनी मोठा परिश्रम या ठिकाणी घेतलेला आहे. विशेषतः गेल्या बावीस चोवीस महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार असल्या कारणाने मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचं काम आम्ही या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. विकासाचा हा महत्त्वाचा विषय होता. त्यासोबतच इथल्या सामान्य लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, महिलांसाठी, युवतींसाठी, युवकांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे धोरणात्मक आणि कल्याणकारी सरकारने निर्णय घेतल्यामुळं त्याचा प्रभाव लोकांमध्ये झाला आणि भरभरून लोकांनी या मतदानाच्या निमित्ताने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे आणि याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. थोडं बहुत खरं म्हणजे आम्हाला जास्तीची लीडची अपेक्षा होती, त्याच्यात कमी जरी पडलो असलो तर आमच्या काही चुका झाल्या असतील तर दुरुस्त करून पुढचा प्रवास करू, त्याच्यात मी समाधानी आहे.
हा दादा, मंत्रीपद मिळेल अशी अपेक्षा?
शेवटी हा नेतृत्वाचा भाग आहे. नेतृत्व जे निर्णय घेतील तो आम्हाला बंधनकारक राहील.
याचा विजयाचा श्रेय कुणाला द्याल?
खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नेतृत्वाने जो विश्वास व्यक्त करून आम्हाला जी संधी दिली, त्यासोबत त्यांचे तर आम- त्यांचे तर आम्ही अतिशय ऋणी आहोत. सोबत या मतदारसंघामध्ये महायुतीचे सर्वच आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते असतील, ग्रामीण भागातले आमचे कार्यकर्ते असतील, महायुतीचे सगळे पदाधिकारी असतील, या सगळ्या लोकांनी मोठी मेहनत घेतलेली आहे आणि त्याचं सगळं श्रेय त्यांना जाते.
हिंदी मध्ये दादा, आपको कैसा लग रहा है, आप अ, चुनाव जीत कांटे की टक्कर?
महायुति और भारतीय जनता पार्टी का उम्मीदवार के नाते से मैंने चुनाव कॉन्टेस्ट किया है और इसमें बाईस तेईस महीने के पहले जो महाराष्ट्र में सत्ता परिवर्तन होने के बाद इस कॉन्स्टिट्यूंसी में विकास के बारे में जो बहुत सारा काम हमने यहाँ पे किया, इसका लोगों ने सही ढंग से उसका स्वागत किया. उसके साथ साथ हमारे सरकार के माध्यम से यहाँ पे काश्तकार होंगे, यहाँ के मजदूर होंगे, यहाँ के युवा होंगे, यहाँ के महिला होंगे, सबके लिए अनेक बहुत सारे कल्याणकारी योजना यहाँ पे स्थापित करने के बाद उन्होंने भी बड़े ढंग से हमारे स्वागत किया. इससे बड़े बड़े तादाद से हमको वोटों देखा, हमको आशीर्वाद दिया, इसका हमको यहाँ पे समाधान हुआ.
कि आपको लगता है मंत्री पद मिलेगा?
नहीं, ये तो श्रेष्ठी का अधिकार है, वो जो निर्णय लेंगे वो हमको बंधनकारक रहेगा.
कि आपको इस जीत का श्रेय आप किसको देना चाहेंगे?
इस ये मेरे पार्टी के वर्कर और हमारे सेंट्रल और राज्य के जो भी मेरे नेतृत्व है, उनका सब कुछ श्रेय है।
धन्यवाद।
धन्यवाद।
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.